MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील सतत चर्चेत असलेल्या नळदुर्ग पोलीस ठाण्याचे P I police निरीक्षक सचिन यादव यांनी स्वीकारला पदभार. धडाकेबाज व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून यादव यांची ओळख आहे. गेल्या सहा महिन्याच्या काळात पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी कारभार सांभाळला होता. त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक सचिन यादव रुजू झाले असून त्यांनी पदभार स्वीकारला आहे. यापूर्वी ते सायबर गुन्हे शाखेत कार्यरत होते. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यास प्राधान्य राहील. गुन्हेगारीच्या वृत्तीला आळा घालून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक सचिन यादव यांनी दिली. यावेळी MAHARASHTRA POLICE TIMES news Dharashiv जिल्ह्याच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित MAHARASHTRA POLICE TIMES news साप्ताहिक धनगर शक्ती न्यूज पेपरचे जिल्हा प्रतिनिधी R K Rahul Kamble, MAHARASHTRA POLICE TIMES news Naldurg शहर प्रतिनिधी श्याम लोखंडे, पोलीस मित्र बाशा कुरेशी व सर्व टीम उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.